भूमी अभिलेख व महसूल कर्मचाऱ्यांचे नागरिकांना सहकार्य होत नाही. मोजणीसाठी अर्ज दिला तरी वेळेवर मोजणी होत नाही. कर्मचारी वारंवार अनुपस्थित असतात. उडवाउडवीची उत्तरे मिळतात. योग्य प्रतिसाद मिळत नाही. सामान्य माणसाची आर्थिक हानी होते. प्रचंड हेलपाटे मारावे लागतात. नागरिकांच्या कामांमध्ये अनावश्यक दिरंगाई केली जाते. अशा असंख्य तक्रारी भूमी अभिलेख कार्यालय व महसूल कर्मचाऱ्यांबाबत शिवसैनिकांच्या वतीने आज तहसीलदारांपुढे मांडण्यात आल्या. जर तात्काळ सुधारणा झाली नाही तर शिवसेनेच्या वतीने संबंधित कार्यालयासमोर ठोस आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील शिवसैनिकांनी यावेळी दिलाय. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख योगेश उर्फ बाबू पाटे, प्रसन्न अण्णा डोके, संतोष वाघ व इतरांनी नागरिकांना येणाऱ्या व स्वतः अनुभवलेल्या समस्यांचा जणू पाढाच तहसीलदारांसमोर वाचला. पाहुयात.
एकचा प्रचंड त्रास आहे लोकांना. एकाच जागेची दोन वेळा मोजणी होती आणि दोन वेगवेगळ्या ठिकाणची तुमची मार्किंग होती, असं नाही व्हायला पाहिजे ना. तू जागा ती आहे, मोजणार ती आहे, तर जी जागा तुम्ही मोजली मग आज इथली हद्द इकडं बाजूला सरकायला नाही पाहिजे आणि इथली हद्द इकडं व्हायला नाही पाहिजे. हे बऱ्यापैकी इथं तो जो त्रास आहे तो एक थोडासा आहे. आणि खाली सुद्धा सर लोकांना हेल्पने थोडी जास्त मारावी, तुम्ही लक्ष घातला आज तुम्हाला तर तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की जिल्ह्यामध्ये तुम्हाला पुरस्कार मिळाला की पासून याच्यात आपल्या शेळके साहेबांना जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल शिवसेना पक्षाच्या वतीने आपलं मनापासून सर अभिनंदन करतो. आणि थोडा अजून सर गतिमान आपल्याला करता आलं तर निश्चित स्वरूपात त्या लोकांना सगळ्यांना फायदा होणार आहे. हा तो पर्यटनाचा एक विषय आहे सर. शनिवार रविवार आपल्याकडं जवळजवळ नाणे घाटात असतील, दारे घाटात असतील किंवा माळशेज प्रचंड संख्येने पर्यटक असतात. पण त्यांना जर आपण थोडी सुविधा दिली, ती जे शेकड्या देतात ती हजारात यायला मदत होईल, पर्यटन वाढेल, व्यवसाय वाढतील लोकांचे. कारण आता काय होते, आपल्याला पार्किंगची सुद्धा सुविधा तिथे होत नाही, गाड्या अस्ताव्यस्त लावल्या जातात आणि मग जे पर्यटक लांबून येतात त्यांना नाहक एवढे लांब जावं लागते, त्रास सहन करावा लागतोय. आणि त्या माध्यमातून जर आपल्याला तिथल्या स्थानिक पोलीस प्रशासन असेल, पोलीस यंत्रणा असेल, यांच्या माध्यमातून जर आपल्याला एक चांगली शिस्त लावता आली तर एक चांगल्या पद्धतीचं आपलं पर्यटनाच्या बाबतीत एक चांगल्या पद्धतीचं नियोजन आपण जर केलं तर आपल्याकडे पर्यटकांची संख्या वाढीला मदत होणार.
विभागाचे कोणीही अधिकारी त्यावेळेस उपस्थित नव्हते, सगळे सरपंच सगळ्या गावाचे उपस्थित होते. त्यावेळेस एक अधिकारी फक्त पाठवून दिले गेले, पण त्यांच्या त्या संदर्भात पूर्णतः कुठलीच माहिती त्यांच्याजवळ नव्हती. त्याच्यामुळे बोलले आम्ही फेर बैठक या निमित्ताने लावू. तर आमचं असं म्हणणं होतं सर,
एकदा आहे ना गावठाण प्रोग्राम लावा तुम्ही.
पुनर्वसन त्याच्यामध्ये जर समजा जर पुनर्वसनचे जे काय अधिकारी असतील, इरिगेशन असेल, तहसीलदार असतील, ग्रामपंचायत असेल, बीडीओ साहेब असतील आणि भूमी अभिलेख असतील, यांची एकत्रित जर बैठक जर आपण जर केली तर हा तोडगा निघू शकतो साहेब.
आणि त्याच्यामध्ये RTI करणारी दखल अधिकारी तुम्ही एकदा मला
प्रोग्राम आहे त्यामध्ये ग्रामसेवक म्हणजे मंडलाधिकारी एक सेम करून घ्या.
तयार केली, प्लॉटिंग तयार केली.
आणि सर सगळं तयार आहे बघा, ते नकाशे वगैरे सगळं तयार आहेत आपल्याकडे, फक्त त्याला अधिकृत
तुमचं नाव काय?
सर एक
हर्षल गावडे, येळगाव.
हर्षल गावडे, सरपंच, येडगाव,
म्हणजे गावठाणे ज्या वेळेला डिक्लेअर झाले त्यावेळेला सर्वे केले, प्लॉट काढले, प्लॉट नंबर 1 भूषण व्यक्ती, प्लॉट नंबर 2 या व्यक्ती, हे सगळं रेकॉर्ड आहे.
उपसरपंच आहे.
आता आपण सिटी सर्वेचं काय करायचं नेमकं की ते पुन्हा एकदा कन्फर्म करायचे आणि त्याला ते फक्त अलॉटमेंट द्यायची त्यांना, सिम्पल थिंग आहे. परंतु कोणी याबाबत कलेक्टर महोदयांकडून आपण सगळी लिस्ट घ्यायची, कोणता प्लॉट कोणाला दिलेला आहे, कसा आहे प्लॉट, ऑथेंटिक त्याचं नकाशा आणायचा आहे,
ते गावठाण जो प्लॅन झाले त्याचे नकाशे पण नाही तुमच्याकडे.
आहेत ना सगळे.
आहेत ना, आहेत आहेत.
आपल्या लोकांबरोबर झालेले आहे ते अलॉटमेंट. त्यामध्ये फक्त प्रॉपर्टी कार्ड सर्व ओपन झाले नाही झाले, त्यामध्ये परत ते गावाच्या सोयी सुविधासाठी जे प्लॉट जे आपण दाखवले होते ते त्याचे पण सगळे तो प्रोग्रामच लावून घेतो. मला पण ते
खरं तर साहेब बाबाजी दादांचं
दुसरी गोष्ट अशी
कसं आहे
की जे आपण क्षेत्रस्थ म्हणतो, माणसं सगळी तयार असतात, परंतु ज्याला रस्ता द्यायचाच नाही तो म्हणतो की माझी हात इकडे आहे, माझी हात तिकडे आहे, मोजल्याशिवाय मी देणार नाही. याबाबत काय निर्णय घ्यावा लागेल? होऊन द्यायचा नाही रस्ता, कारण
मग मी पहिल्यांदाच तुम्हाला तेच सांगितलं मी, म्हणजे ऐका, बरं झालं तुम्ही मला हा प्रश्न केला की याच्यात म्हणजे प्रशासन इथं रस्ते द्यायलाच बसलेले, म्हणजे तुम्ही जर म्हटलं ना आम्हाला दररोज एक माणूस हे करा, आम्ही सगळे रस्ते तुम्हाला हे देतो, प्रॉब्लेम हाच होतो कुठेतरी आपलाच कोणतरी माणूस आहे ना की झालं.
ते समिती
आमचं भूमिका काय आहे, आता मी सीतेवाडी जाऊन परवाशी केलं, मला जो बांध दिसतोय ना त्याच्या याच्यावर मी दोन्ही साईडला रस्ता झाला, मग मोजणी तुला जे आहे ना ती करायची, ते याच्यावर तुम्हाला करायची, ज्याला प्रॉब्लेम असेल त्यांनी मोजणी आणावी आणि त्यांनी स्वतःची मोजणी करून त्याचा सर्वे नंबर बांध फायनल करून घ्यावा, आणि मग त्याच्यामध्ये जर जास्त रस्ता गेला असेल तर तो आम्ही कमी करू.
स्वतःची हो बरोबर बरोबर.
ही आमची त्यावेळी क्लिअर आता इथं पुढे भूमिका आहे. जो बांध दिसतोय जो आता तुम्ही हे करताय ते रस्ता आला म्हणून तुम्ही 3 महिने 4 महिने 5 महिने मोजणी, परत तुम्ही मोजणी केली तर समोरचा म्हणतो ती मला मान्य नाही.
सर, जो रस्ता तुम्ही दिला बांध रस्ता आणि त्याची नोंद व्हायला थोडा वेळ लागतो, बरोबर? तो नोंद व्हायला वेळ लागतो ना, ज्याची जास्त समजा रस्त्यात गेले त्याच्याकडे कागद नाही मोजणीचा, तो काय करतो दिलेल्या रस्त्यात परत काही महिन्याभराने अतिक्रमण परत तो म्हणतो माझा रस्ता आहे म्हणून, परत रस्ता बंद पडतो, त्याच्यावर काय कारवाई करणार?
ऐका ना, मग मला हे त्याच्यासाठीच आम्ही परवा विषय आता ते आता एक दिवस कालच आम्ही नाही मग हे कारवाई आता मी याच्यामध्ये दायित्व आपल्या लोकांचं पण आहे याच्यावरती की परवा दिवशी काल जे आमचं वृक्षारोपण जे झालं समजा ते प्राथमिक स्वरूपात काही ठिकाणी आपण हे केलं, पण याच्यावरती जिथं रस्ते होतील, एकदा रस्ते झाले ना रस्त्याच्या कडेने झाडं लावा, रस्त्याच्या कडेने नाही ना वृक्षारोपण करून घ्या. आता ते महसूल मंत्र्यांनी महसूल सप्ताहाच्या अनुषंगाने जे दिले ते असे जे रस्ते वादातले होते ना की काय होतं.
आपल्या ज्या मोजणी हे होतात, पुढे ढकलल्या जातात, त्या बाबतीमध्ये 70% लोकांना परत पैसे भरण्याच्या याच्याकडनं तुमच्या मोजणीवाल्याकडनं हे सांगितलं जातं.
आणि दुसरं मी मॅडमला पाठीमागं पत्र दिलेलं आहे की मोजणी करत असताना प्रत्येक मोजणीला पोलीस बंदोबस्ताची गरज नाही. तुम्ही काय करताय की प्रत्येक मोजणीला पोलीस बंदोबस्त तुम्ही पत्र मागताय.
एक शेवटचा मुद्दा
आता काही ठिकाणी मग आम्हाला काय होतं की काही लोक येत नाही साहेब, द्या पोलीस बंदोबस्त मिळणं एवढं सोपं नाही. पोलीस बंदोबस्ताचं मी जरी पत्र दिलं PI कडनं ते SP ऑफिसला जातं, SP ऑफिसला जाऊन त्यांना पैसे भरावे लागतात. आणि दुसरा गंमत अशी आहे म्हणजे आता ह्यांनी मोजणीचं समजा सांगितलं, पण माझं त्यात मी म्हणजे बंदोबस्त नको म्हणतो तुम्हाला की त्यामध्ये जर त्यांनी पैसे जर भरले आणि त्या दिवशी जर समजा आपला सर्वे जर गेला नाही तर पोलीस बंदोबस्त म्हणजे पुन्हा त्याला मुदतवाढ दिली जात नाही, परत त्याला पत्र द्यावं लागतं आणि परत पैसे भरावे लागतात पोलीस बंदोबस्त. तर त्या बाबतीत मी मॅडमला पाठीमागं सांगितलं होतं की तुम्ही जर पहिली मोजणी करताना त्यामध्ये तुम्हाला काहीच नाही, सर्वेला पोलीस बंदोबस्ताची गरज असली नाही पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही मोजणीला जाता हे आपल्याकडनं होत नाही. ज्यावेळेस मोजणीला जाता समोर जर समजा तुम्हाला जी मोजणी करताय ना तुम्ही कुणाच्या याच्यात जाऊ शकता, एखादा गुन्हा दाखल करा तुम्ही, एखादा गुन्हा आणि PI जर दाखल नाही केला तर तुम्ही मला सांगा, पोलीस स्टेशनचे आपले सगळे PI एवढे कोऑपरेटिव्ह आहे की त्यांना फोन जरी केला आणि गुन्हा दाखल करा म्हटलं तरी एखादा गुन्हा सर्वेला दाखल करायला बघा. आपल्या लोकांकडनं गुन्हा दाखल करायला आपण थोडं कंटाळा करतो. एखादा गुन्हा दाखल करा, काय होतं की मोजणीची फी, मोजणीला पोलीस बंदोबस्ताची गरज नाही. फार एखाद्या मोजणीमध्ये फार सेन्सिटिव्ह मोजणी असेल किंवा काही असेल तर तिथे पोलीस बंदोबस्त आपण देऊ शकतो. आपल्याकडे काय होतं की प्रत्येक मोजणीला पोलीस बंदोबस्त घ्या असं आपल्याकडं आहे. ती गोष्ट परत झाली. आता मी पत्र दिल्यापासून बऱ्यापैकी त्यात कमी झाले, परंतु अजूनही मला पत्र येते मोजणीला. आणि मी तुम्हाला मोजणीला पोलीस बंदोबस्ताची गरज नसती की त्याच्यावर काय होतं की
साहेब काय झालं तुम्हाला खरं सांगू का,
बरोबर आहे.
पोलिसांना बंदोबस्त घेताना
प्रत्येकाला पोलीस बंदोबस्त भरायचा, त्याला पैसे भरायचे, सर्वसामान्य लोकांचे पैसे.
बोलून
जनरली काय होतं, मोजणीला येतात त्यावेळेस त्यांचे जे मोजणीदार आहेत ते सांगतात की तुमच्याकडे सर्वेची जी फाळणी आहे ती फाळणी नाहीये, आणि यांच्याकडे आम्ही अर्ज पण केलेले आहेत.
नाही, आता त्याच्या बाबतीत मला जे माहिती आहे म्हणजे दुरुस्त करावं त्या बाबतीत आता काय झालंय, ऑनलाईन जो फॉर्म भरला जातोय, ऑनलाईन तुमचा जो अर्ज होतोय ना की त्याच्यामध्ये तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड करताय ते एकदा अपलोड केल्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त नवीन डॉक्युमेंट आपल्याला काय मागायचं तर त्यामध्ये सगळे घेतले जातात.
त्यांच्या कार्यालयात नाही, मुद्दा आमचा तो नाहीच आहे. यांच्या कार्यालयातच डॉक्युमेंट उपलब्ध नाही, फाळण्या नाहीयेत. आता आमच्या खामगावचे 5 नकाशे त्यांच्याकडे उपलब्ध किती विचारा. मग अशा लोकांनी मोजण्या करायच्या का नाही करायच्या?
दुसरं असं, यांच्या असा एखादा सप्ताह आयोजित करावा की लोकांना व्यथा वाटावी.
आहे ना सर, परिस्थिती तशीच झालेली आहे. साहेबांबरोबर नुसती चर्चा एका विषयावर करायला आलोय आणि मला वाटतं हे 10-20 विषय तर सहज सहज निघाले. अजून सर्वसामान्य लोकांचे किती प्रश्न असतील?
चला आता बोला बोला, शेवटचा विषय, शेवटचा विषय.
हा साहेब, शेवटचा विषय.
नाही, त्याच्या बाबतीत तुम्ही सांगा. त्याच्या बाबतीत आता हे जे आमचे महसूलचे जे कॅम्प चालू आहे ना, की त्याच्या अनुषंगाने आपल्याकडे असं काही नाही की तिथे नाव त्या रस्त्यावर सर्कल आमचे महसूल सर्कल जर केलं ना तर ते काही काही.
तर आज मोजणीला गेल्यावर इथे हद्द निघते आणि उद्या मोजणीला गेल्यावर पलीकडे हद्द कशी निघते? हा तुमच्या म्हणजे आमच्या सगळ्यांचाच आक्षेप या. तुमचं जे आहे ना, तुम्ही रीतसर काम केलं पाहिजे. आज तुम्ही मोजणी केली तर उद्या पण तीच निघाली पाहिजे, परवा पण तीच निघाली, 10 वेळा मोजणी केली तर तीच निघाली पाहिजे. तुम्ही आज गेल्या वेगळी निघती, दुसऱ्या वेळेस तिसऱ्या वेळेस परत वेगळी निघती.
त्या बाबतीत
अशी भूमिका बऱ्यापैकी होती. दुसरी गोष्ट साहेब, ज्या नोंदीचा विषय आहे, म्हणजे आपल्याला गावठाण हद्दीत ज्या नोंदी आहेत त्यांना खूप वेळ जातोय, खूप वेळा चकरा मारायला लागतात, खूप वेळा हेल्पणी मारायला लागतात, खूप वेळा फोन करावा लागतो. खरं तर जे रीतसर आहे ते केलं पाहिजे, ते घाईने झालं पाहिजे, त्याला अडचण नाही आली पाहिजे, यासाठीचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. कारण सर्वसामान्य लोकांना तुम्हाला इथे यायचंय, इथून परत जायचंय, सारखे हेल्पणी काय करणार? जर त्याचं काम रीतसर आहे तर ते काम लवकरात लवकर व्हावे, ही दुसरी विनंती आहे. आणि मोजणीच्या बाबतीत मी खरोखर सांगतो, जे आता आमच्या सगळ्यांची भावना प्रचंड वाईट आहे. खरं तर तिथंच येणार होतो ऑफिसला, पण साहेबांना म्हणलं साहेब इथं तुमच्या समोर येऊ द्या, तुम्ही एकदा सूचना दिल्या तर मला वाटतं याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचा बदल होईल, अशी अपेक्षा तुमच्या ऑफिसकडून आम्ही सगळी मंडळी करतो.
आणि वजन ठेवावं लागतं, वजन.
एजंट राज सुरू आहे. भाऊ हो भाऊ
आहे ना हे आता हे आहेच.
एखाद्या
नंतर शिवसेना स्टाईल होईल ना.
लोक कागद चालू आहे,
भाऊ एक एक
एखाद्याकडे जर मोजलं ना, शेजारच्या बांधामध्ये जरी मोजला तो बांध सेम राहील.
सर एक असं आहे, शेतकरी मोजणी भरतो, काही कारणास्तव आपल्या अधिकारी तिथे वेळेत येत नसतील किंवा समोरचा शेतकरी काही म्हणजे समोरचा शेतकरी येत नाही, त्या दिवसाची ती मोजणी कॅन्सल होती आणि आपल्या अधिकाऱ्यातून सांगितलं जातं का परत तुम्ही पैसे भरा, शेतकऱ्याची हॅरेसमेंट होती.